अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नांदेड जिल्हा शहरचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड यांच्यातर्फे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. नांदेड अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड, नांदेड जिल्हा शहर अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रध्वजाला मानवंदना देऊन जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी प्रथमदर्शनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच या देशासाठी ज्या ज्या क्रांतिकारक वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या वीरांना अभिवादन करून सर्व महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह राष्ट्रध्वजाला सन्मानाने मान देऊन राष्ट्रगीत म्हणून राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत म्हणण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी शहर जिल्हाध्यक्ष जीवन पाटील घोगरे, शंकरराव दिर्डीकर, विलास गजभारे, रमेश खाडे, सरफराज अहमद, सय्यद बिलाल, गणेश शिंदे पाटील, अशोक मोरे, दत्ता पाटील, सुनील धुमाळ, भारत काकडे, गौतम भद्रे, संदीप नवगडे, सिद्धांत भोकरे, बाबुराव हंबर्डे, गोविंद यादव, शांतीलाल जैन शेठ, एकनाथ वाघमारे, साहेबराव खराणे, धोंडीबा मस्के, अनिल गायकवाड, उषाताई मोरे, माधव कदम.